सूरत लुटून मी औरंगजेबाची दाढी खेचली, हे आहे खुद्द शिवछत्रपतींचे वाक्य. आणि यामागे आहे सूरत लुटीची दुसरी अज्ञात बाजू, बेइज्जतीची, आव्हानाची, सुडाची आणि महाराजांच्या संतापाची ही अंधारात राहिलेली हकीकत, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे छाटली आणि या घटनेने संपूर्ण हिंदुस्थान आश्चर्याने थक्क झाला, हादरला. महाबलाढ्य मोगल बादशहा औरंगजेबाच्या मामाला लाखभर मोगलांच्या छावणीत असताना महाराजांनी दिलेल्या त्या तडाख्याने महाराजांची प्रचंड अशी दहशत मोगलांच्यावर बसली. महाराजांच्या पासून कुणीच आणि काहीच सुरक्षित राहू शकत नाही अशी सर्वांची खात्री पटत चाललेली असतानाच शाहिस्तेखानावरील हल्ल्यापाठोपाठ महाराजांनी दुसरा अनपेक्षित आणि अतर्क्य असा तडाखा औरंगजेबाला दिला. तो म्हणजे महाराजांनी मोगल सल्तनतीमधील सुरत या शहराची केलेली लूट. सोळाशे चौसष्ट सालच्या जानेवारी महिन्याच्या सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत महाराजांनी धनसंपन्न सूरत शहर सलग पाच दिवस लुटून अमाप धनसंपत्ती हस्तगत केली. महाराजांच्या या सूरत लुटीला हल्लीच्या काळात कुणी खंडणी म्हटले, कुणी वसुली म्हटले, तर कुणी भरपाई म्हटले. पण ती जबरदस्तीने केलेली लूटच कशी होती हे तुम्ही आपल्या चॅनेलवरील या भागात पाहिलेलेच असेल. महाराजांच्या सूरत लुटीमागे धनप्राप्ती हा मुख्य उद्देश तर होताच, पण त्याबरोबरच या लुटीला एक दुसरी बाजू सुद्धा होती, एक दुसरा हेतू सुद्धा होता आणि तो खंडणी, वसुली, भरपाई यापेक्षा फार वेगळा होता. हा हेतू काय होता हे आपल्यासमोर येते त्याच काळच्या पुराव्यांमधून. आणि मग सूरत लुटीचा हा दुसरा अज्ञात अंधारात दडलेला पैलू पुराव्यांच्या प्रकाशात लख्खपणे चमकू लागतो. कसा ते आता पाहूया. मुंबईच्या उत्तरेला साधारण तीनशे किलोमीटर अंतरावर असलेले सूरत शहर शिवकाळामध्ये भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील सर्वात मोठे बंदर होते. इथून जगभरात समुद्रमार्गे अनेक वस्तूंचा व्यापार सतत चालू असायचा. मोगल सल्तनतीमधील हे सर्वात श्रीमंत बंदर होते. अरबस्तानामधील मुस्लिमांच्या पवित्र ठिकाणी जाणारी जहाजे सुरतमधूनच सुटायची. त्यामुळे सुरतेला मक्केला जाण्याचा दरवाजा देखील म्हटले जायचे. या सूरत शहराच्या फक्त जकातीच्या उत्पन्नातून औरंगजेबाच्या खजिन्यात दरवर्षी बारा लाख रुपयांची भर पडायची. महाराजांनी जेव्हा सूरत लुटली त्यावेळी सुरतमध्येच हजर असलेल्या व्होल्कार्ड इव्हर्सन या व्यक्तीने डच भाषेमध्ये त्या घटनेचे वर्णन लिहून ठेवले आहे. महाराजांच्या सूरत लुटीचा हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेला इव्हर्सन सूरत लुटीचे वर्णन करताना लिहितो धनसंपत्तीने संपन्न आणि सुंदर असलेले सूरत शहर त्याच्या मोहकपणामुळे आणि सुखकर शोभेमुळे मोगल बादशहाची दाढी म्हणून ओळखले जात होते. सुरतमधील अफाट धनसंपत्ती सोबत घेऊन निघताना शिवराय म्हणाले, औरंगजेबाची दाढी खेचण्याची माझी फार काळापासूनची इच्छा होती आणि आता माझी ती इच्छा पूर्ण झाली. आता महाराज तसे का म्हणाले हे कळण्यासाठी आधी आपण दाढीबद्दल थोडेसे जाणून घेऊया. त्या काळी तरी दाढी हा पुरुषांच्या व्यक्तिमत्वामधील एक आवश्यक आणि महत्त्वाचा भाग असायचा. रुबाब आणि शान असायची, म्हणून दाढीला फार जपले जायचे. जणू काही ती दाढी म्हणजे त्यांच्या इज्जतीचा एक अविभाज्य असा भागच असायचा. औरंगजेबाने तर या दाढीची लांबी किती असावी याचा सुद्धा नियम केला होता. असे होते या दाढीचे शिवकाळातील महत्त्व आणि महात्म्य. या दाढीचे खरे मोल आपल्याला मराठी भाषेमधील काही वाक्यप्रयोगातून अगदी नीटपणे कळते, ते असे: दाढीचा गधडा म्हणजे लांब दाढी असून सुद्धा अक्कल नसलेली व्यक्ती. एखाद्याच्या दाढीला स्पर्श करणे किंवा एखाद्याची दाढी कुरवाळणे म्हणजे त्याची विनवणी करणे, मिनत्या करणे, खुशामत करणे. दाढीला कांदे बांधणे म्हणजे एखाद्याची फजिती करणे. दाढी पाहून वाढणे म्हणजे बाह्य स्वरूपाकडे, पोशाखाकडे पाहून एखाद्याचा मानपान, आदर सत्कार करणे. यामध्ये आपल्याला दाढीचा रुबाब आणि प्रभाव दिसतो. ज्याची दाढी रुबाबदार, नीटनेटकी, तो व्यक्ती महत्त्वाचा वाटायचा. खुशीत आलेला, रागावलेला किंवा गहन विचारात पडलेला माणूस दाढीवरून हात फिरवत असतो. जणू काही ती दाढी म्हणजे त्याची अगदी जिवलग सखी आहे अशा प्रकारे. दाढी पांढरी होणे म्हणजे आयुष्यात भरपूर टक्के टोनपे खाल्लेला, निरनिराळे अनुभव घेतलेला प्रौढ वयस्क व्यक्ती होणे. आणि दाढीबद्दलचा शेवटचा वाक्यप्रचार आहे, एखाद्याची दाढी हलवणे किंवा दाढी ओढणे, खेचणे. आणि याचा अर्थ आहे एखाद्याला जाणून बुजून डिवचणे, चिडवणे, त्याच्या इज्जतीला हात घालणे, त्याची बेइज्जती करणे. दाढीचे हे महात्म्य कळले की धनसंपन्न अशा सूरत शहराला औरंगजेबाची दाढी म्हणजे त्याच्या रुबाबाचे, इज्जतीचे एक चिन्ह किंवा प्रतीक का म्हणत असत हे समजते. आणि मग शिवरायांच्या मी औरंगजेबाची दाढी खेचली या वाक्याचा अर्थ सूरत शहर लुटून मी औरंगजेबाच्या इज्जतीच्या चिंध्या केल्या असाच आहे हे बरोबर लक्षात येते. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या काळच्याच इंग्रजांनी सूरत लुटीबाबत स्वतः शिवराय काय म्हणाले होते याच्या ठेवलेल्या नोंदी. महाराजांनी सूरत लुटल्यानंतर केवळ अठरा दिवसांनी म्हणजे अठ्ठावीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी इस्कालियट नावाच्या इंग्रजाने सूरत लुटीचा एक वृत्तांत लिहिला आहे. त्यामधील वर्णन असे आहे. सूरत लुटीवेळी अँटनी स्मिथ नावाच्या इंग्रजाला मराठ्यांनी पकडून शिवरायांच्या समोर हजर केले. तेव्हा त्याच्याशी बोलताना शिवराय म्हणाले, मी सुरतेला आलो आहे ते केवळ औरंगजेबाचा सूड उगवायचा आहे, बदला घ्यायचा आहे म्हणून आलो आहे. कारण औरंगजेबाने माझ्या मुलखात घुसखोरी करून आक्रमण केले आणि माझ्या लोकांना मारले. एकोणीस मार्च सोळाशे चौसष्ट या तारखेच्या पत्रात महाराजांच्या सूरत लुटीबद्दल इंग्रज लिहितात, शिवाजी राजाचा उद्देश फक्त धनसंपत्ती मिळवणे इतकाच नसून त्यांना औरंगजेबाचा बदला घ्यायचा होता, सूड उगवायचा होता. आता शिवरायांना सूड कशाचा उगवायचा होता? तर सूरत लुटी आधी सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्ट अशी तब्बल तीन वर्षे शिवरायांच्या स्वराज्यात प्रचंड मोगली फौजेनिशी घुसून पुण्यामधील लाल महालात मुक्काम ठोकून शाहिस्ते खानाने केलेल्या शिवस्वराज्याच्या नासाडीचा, खेडीपाडी जाळून स्वराज्यातील रयतेवर केलेल्या अत्याचारांचा बदला शिवरायांना घ्यायचा होता. पण यासाठी महाराजांनी औरंगाबाद, बुऱ्हाणपूर, अहमदनगर, जुन्नर ही मोगलांची धनसंपन्न शहरे सोडून सूरत हे शहरच का निवडले? तर सूरत शहर हे त्याच्या धनसंपन्नतेमुळे आणि सुंदरतेमुळे औरंगजेबाची दाढी म्हणून प्रसिद्ध होते म्हणून निवडले. हातापायांना झटके देण्यापेक्षा दाढीला दिलेला झटका जास्त जोरात कळ मारतो ही साधी बाब यामागे होती. महाराजांनी तो झटका देताना सुरतेमधील म्हणजे त्या दाढीमधील धन अगदी साफ विंचरून काढले होते आणि सुरतेमधील अनेक घरे जाळून त्या दाढीला आग सुद्धा लावली होती. सुरतेची सुरत म्हणजे शोभा लुटून सूरत शहर महाराजांनी बदसुरत म्हणजे विद्रूप करून टाकले होते. थोडक्यात सूरत लुटण्यामागे शिवरायांचा धनप्राप्ती हा हेतू तर उघडच होता, पण त्याचबरोबर महाराजांना औरंगजेबावर सूड उगवायचा होता, बदला घेऊन त्याला झणझणीत असा झटका द्यायचा होता. आपण किती प्रचंड धाडस करू शकतो हे औरंगजेबाला दाखवून खिजवायचे होते.
आणि याबरोबरच त्याचा जगजाहीरपणे अपमान करून, त्याला डिवचून, बेइज्जत करून उघडपणे आता तू काय करतोस तेच बघू असे उघड आव्हान सुद्धा महाराजांना औरंगजेबाला द्यायचे होते. औरंगजेबाच्या मोगलाईला प्रत्युत्तर देणारी ही शिवरायांची दांडगाई होती. औरंगजेबाचा पान उतारा करणाऱ्या शिवरायांच्या त्या उर्मट, उद्धट, उद्दाम, बेधडक तडाख्याला, त्या सुडाला, त्या बदल्याला भरपाई, वसुली, खंडणी असली नाजूक साजूक, गोंडस, गुळमुळीत, सात्विक नावे देणाऱ्यांना शिवराय काय होते हे बहुतेक माहितीच नसावे. मित्रांनो, शिवरायांच्या सुरत लुटीची ही दुसरी शिवरायांच्या तीव्र संतापाची सूड उगवण्याची म्हणजेच औरंगजेबाची दाढी खेचण्याच्या इच्छेची हकीकत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.